नाही म्हणजे आयुर्वेदिक आहे,
हा, आयुर्वेदिक.
आयुर्वेदिक.
हर्बल आहे पूर्ण, त्यामुळे त्याचाही साईड इफेक्ट काहीच नाही.
बरोबर. काहीच नाही.
तुम्ही जरी खाल्लं तरी तुमची भूक वाढणार.
हो.
हा.
<laughs> कोणती पावडर वापरली तुम्ही?
हीच.
मिल्क पॉवर वापरले कृषी महाधनचं.
हां हां.
काय तुम्हाला फरक काय जाणवला?
फरक जाणून नाही चमक आली जशी कुस जाड झाली.
कुसजाड झाली मग जरा तब्येतीनं तब्येत झाली.
तब्येत झाली म्हणजे. हां.
आणि खाण्यामध्ये
खाण्याचे फरक आहे ना.
फरक पडला, वाढली त्यांची भूक.
हा, लय लय भूक वाढली.
हां, पहिलं काय होतं, पहिलं कसे खायचे?
पहिलं काय गहू असायचं फक्त.
म्हणजे बाकी तुम्ही हे पाला वगैरे देताय, हा कचरा वगैरे करत असतील.
हां
हां
हां, खाली पाडायची पानं काढून टाकायची, फक्त देठ खायची.
हां. आणि आता <laughs> म्हणजे सगळं खायला लागले, त्यांची भूक वाढली मेन.
आता पानं सपाट खाते. हां, भूक वाढली.
तुम्ही हा पुडा फोडून बघितला का पावडरचा वास वगैरे?
हां, आपलं झाडं पाल्यासारखंच येतं.
पावडरचा वास कसा येतो? हां हां हां. म्हणजे त्यामध्ये ना मेन हे शतावरी, शतावरी शतावरी.
हां,
शतावरी आहे, अश्वगंधा आहे.
हां
त्यानंतर डायजेस्ट झालं पाहिजे ते, इन्फेक्शन होणार म्हणून
हां.
गुळ आहे त्यात म्हणून.
पोटामध्ये गूळ पण आहे,
गूळ पण आहे.
हां,
हां, हळद आहे.
हळद आहे, असं.
मला ते जाणवलं ना गुळ.
हां, गूळ आहे.
हां <laughs> बरोबर. बरं, तुमचं नाव आणि गाव सांगा.
निवृत्ती शेखर चास,
चास, तालुका आंबेगाव.
आंबेगाव.
बरं बरं. तुम्हाला पावडर कोणाकडून घेतली तुम्ही?
तीच नको.
हां, तुमचं नाव, मोबाईल नंबर आणि हे सांगा.
माझं नाव Kishor Uva, mobile number 9763152816, गाव चास, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
बरं. <laughs> ह्यांना पैसे वेगळं वापरलं का? ह्यांना वेगळं वापरलं
हां, तेच हेच बाबा.
त्यांना?
याला मग आता थोडा दिवस घातलं, बंद केलं.
हां, ह्यांना मेन वापरलं तुम्ही. हां, बरं.
यांना चालूच होतं आतापर्यंत.
किती येते ही?
ही 14-15 आहे.
छोटी आहे ना?
काही छोटी काही मोठी.
हां, तू कोणती पावडर वापरली तुम्ही?
हीच.
मिल्क पॉवर वापरले कृषी महाधनचं.
हां हां.
काय तुम्हाला फरक काय जाणवला?
फरक जाणून नाही, चमक आली जशी कुस झाड झाली,
कुसजाड झाली, मग मग जरा तब्येतीनं तब्येत झाली आणि त्यांच्या जरा टवटवी आली ना,
तब्येत आली म्हणजे. हां हां.
तेच दिसतंय. अजून काय फरक पडला?
हा फरक आहे एवढा.
आणि खाण्यामध्ये
खाण्याचा फरक आहे ना.
फरक पडला, वाढली त्यांची भूक?
हा, लय लय भूक वाढली.
हां, पहिलं काय होतं, पहिलं कसे खायचे?
पहिलं काय गहू असायचं फक्त.
म्हणजे बाकी तुम्ही हे पाला वगैरे देताय, हा कचरा वगैरे करत असतील.
हां
हां
हां, खाली पाडायची पानं काढून टाकायची, फक्त देठ खायची.
हां. आणि आता <laughs> म्हणजे सगळं खायला लागले, त्यांची भूक वाढली मेन.
आता पानं सोपट खाते. हां, भूक वाढली.
तुम्ही हा पुडा फोडून बघितला का पावडरचा वास वगैरे?
हां, आपल्या झाडा पाल्यासारखंच येतं.
पावडरचा वास कसा येतो? हां हां हां. म्हणजे त्यामध्ये आहे ना मेन हे शतावरी, शतावरी शतावरी.
हां,
शतावरी आहे, अश्वगंधा आहे.
हां
त्यानंतर डायजेस्ट झालं पाहिजे ते, इन्फेक्शन होणार म्हणून
हां.
गुळ आहे त्यात मला.
पोटामध्ये गूळ पण आहे,
गूळ पण आहे.
हां,
हां,
हळद आहे,
मला ते
हळद आहे.
असं.
जाणवलं ना गुळ.
हां, गूळ आहे
हां <laughs> बरोबर. नाही म्हणजे आयुर्वेदिक आहे,
हां, आहे
आयुर्वेदिक.
हर्बल आहे पूर्ण, त्यामुळे त्याचाही साईड इफेक्ट काहीच नाही.
बरोबर, काहीच नाही.
तुम्ही जरी खाल्लं तरी तुमची भूक वाढणार.
हो,
हां,
<laughs>
त्यांना कामच ते करते की ते डायजेस्ट करते पोटातलं,
भूक वाढण्यासाठी.
भूक वाढण्यासाठी.
भूक वाढणं.
भूक वाढली ना त्याच्यामुळंच मग ह्यांची तब्येत होणार, मोठी होणार, वाढ चांगली होणार.
तब्येत चांगली होती. हां
त्याच्यानंतर तुम्ही जे म्हणताय टवटवी दिसती ते फरक पडणार है ना, असा सगळा फरक पडणार.
हां
आता हे असा तुम्हाला काय फरक दिसतोय का की त्यांच्या वयाच्या मानाने त्यांची फास्ट वाढ दिसती?
हां, भूक वाढली ना, उंची वाढली.
उंची वाढली ना? हां बरोबर. बाकी तुम्ही रेग्युलरच खाद्य देता का?
हां,
रेग्युलर खाद्य. अशी सप्लिमेंट कधी दिली होती का दुसऱ्या कुठल्या कंपनीची?
नाही नाही नाही, पहिल्यांदाच दिली.
नाही, म्हणजे पहिल्यांदाच तुम्ही अशी सप्लिमेंट दिली. ह्याचा तुम्हाला परवडते का ते?
हां, आता भूक वाढली म्हणजे परवडणार ना.
हां हां, म्हणजे तुमची वाढ होती म्हटल्यावर
हो.
हां, परवडणार.
परवडते ते, है ना?
हां,
नाही, लोकांना काय वाटतं की सप्लिमेंटचा खर्च जास्त होतोय, हां, मग तसं काय तुम्हाला वाटतंय का?
नाही, मी ते शेळ्यांना चारले ना तेव्हाच म्हणलं पावडर घेऊन द्या मला.
खर्च नाही. हां
मग त्यांनी दिले 2 पुढं.
हां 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 बरोबर बरोबर.
मग त्याच्यापासून आणि ते मला जाणवलं नाही चांगले म्हणून.
हां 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 बरोबर.
नाही तर मी म्हणलं असतो त्याने ते काही खाते नाही का काय नाही असं काय असतं तर मग म्हणलं असतो.
हां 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 बरोबर.